बांगलादेशमध्ये हिंदू समाजाने अल्पसंख्याकांवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात सातारामधील कराडमध्ये आंबेडकर पुतळा ते दत्त चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक असा मूकमोर्चा काढण्यात आला.
बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर ज्या पद्धतीचा अन्याय होतोय त्याच्या विरोधात मूकमोर्चा कराडमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीचा भयानक प्रकार सोशल मीडियाद्वारे आणि काही प्रेसच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या समोर येतोय, त्याच्या निषेधार्थ मूकमोर्चा कराडमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. खरं तर प्रत्येक देशामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांचं संरक्षण करणं ही सरकारची जबाबदारी असते आणि बांगलादेश सरकार ते करत नाहीये. त्यांच्यावर एक दबाव निर्माण करण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये अशा पद्धतीचे मूकमोर्चे, ज्याच्यामधनं आपल्या देशातल्या लोकांचा मोठा आक्रोश हा त्या सरकारपर्यंत पोहोचवण्याच्या बाबतीमधलं काम हे आज देशभर चालू आहे. मला एक आशावाद वाटतो की सरकार त्यांचं जागं होईल आणि आपल्या समाजातल्या लोकांवर अन्याय होऊ देणार नाही, अशा पद्धतीची भूमिका भविष्यकाळात घेईल.
कराड तालुक्यामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं बांगलादेशच्या जे अत्याचार बांगलादेशमध्ये होत आहेत त्याच्या निषेधार्थ आज मूकमोर्चा काढण्यात आला. बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीनं सकल हिंदू समाजावर अत्याचार होत आहेत ते थांबावेत या दृष्टिकोनातून अखंड देशभर अशा पद्धतीचे मोर्चे आहेत. सकल हिंदू समाज एकत्रित यावा आणि त्याचा दबाव गट तयार होऊन आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याचा विचार होईल अशा दृष्टिकोनातून हे मोर्चे आयोजन, या मोर्चांचं आयोजन केलं जात आहे. जिहादी वृत्तीच्या लोकांच्या माध्यमातून अशा पद्धतीचे अत्याचार आपल्या आया बहिणींवर बांगलादेशमध्ये होत आहेत, ते सकल हिंदू समाज कधीच सहन करणार नाही, अशा पद्धतीचा एक मेसेज या निषेध मूकमोर्चातून आम्ही दिलेला आहे. मला असं वाटते की 100% बांगलादेशमधील जे अत्याचार चालू आहेत ते थांबतील अशी आमच्या सकल हिंदू समाजाच्या वतीनं अपेक्षा आहे.
देशमध्ये जे हिंदूंवर अनन्वित अत्याचार चाललेले आहेत आणि सर्वात जर वाईट काय असेल तर तिथल्या महिलांच्या माध्यमातून तिथल्या हिंदू महिलांवर अत्याचार केले जात आहेत. ही अतिशय दुर्मिळ अशा पद्धतीची घटना या ठिकाणी बांगलादेशमध्ये घडते आणि त्याविरोधात संपूर्ण भारत देशामध्ये संपूर्ण हिंदू समाज या ठिकाणी एकवटण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं हे सर्व मूक मोर्चे संपूर्ण भारतभर या ठिकाणी काढले जात आहेत. या माध्यमातून त्या सरकारवर कशा पद्धतीनं दबाव आणता येईल आणि आपल्या सरकारच्या माध्यमातून सुद्धा त्यांच्यावर कशा पद्धतीनं दबाव आणता येईल या दृष्टिकोनातून खरं तर हे हिंदू मूक मोर्चे या ठिकाणी सर्वत्र हिंदुस्थानमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आणि यातून बोध घेऊन तिथल्या बांगलादेशच्या सरकारनं सुद्धा त्या ठिकाणी हे जे चाललेले अनन्वित अत्याचार आहेत ते थांबवावेत, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये त्यांना फार मोठी किंमत त्याची मोजावी लागेल.